कोकणातील सर्वात लोकप्रिय दहा पर्यटन गावे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की कोकण हा परिसर महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जिथे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तीनही ऋतूंमध्ये पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का, कोकणातील कोणती गावे सर्वाधिक पर्यटकांना आकर्षित करतात, जिथे जाण्याकरिता सर्वात जास्त पर्यटक पसंती दर्शवतात? यामध्ये काही गावे त्यांच्या समुद्रकिनाऱ्यांमुळे, काही प्राचीन मंदिरांमुळे, तर काही साहसी खेळांसाठी ओळखली जातात. आणि खरोखरच ही गावे इतकी सुंदर आहेत की यांचे सौंदर्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. अशातच आज आपण कोकणातील सर्वात लोकप्रिय दहा पर्यटन गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, आंजर्ले. मित्रांनो, आंजर्ले हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आहे. कोकण किनाऱ्यावर वसलेले हे गाव आपल्या स्वच्छ पांढऱ्या वाळूच्या समुद्र किनाऱ्यांसाठी आणि निसर्गरम्य सौंदर्यासाठी ओळखले जाते. विशेषतः समुद्रकिनारा आणि कड्यावरच्या गणपती मंदिरासाठी हे गाव खूप प्रसिद्ध आहे. समुद्रकिनाऱ्याच्या जवळ असलेले हे मंदिर ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. दापोलीपासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण मुंबई पुण्याहून रोड ट्रिपसाठी योग्य आहे, जिथे राहण्यासाठी रिसॉर्ट्स आणि कोकणी जेवण उपलब्ध आहे. आंजर्ले गावाला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा काळ अतिशय योग्य समजला जातो. नंबर नऊ, देवबाग. देवबाग हे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आहे. हे कोकणातील एक सुंदर ठिकाण आहे, जे त्याच्या निसर्गरम्य किनारपट्टीसाठी ओळखले जाते. देवबाग हे एक छोटेसे गाव असून खाडी आणि समुद्राच्या अगदी मधोमध वसलेले आहे. निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण असलेले हे ठिकाण महाराष्ट्रातील बऱ्याच पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करते. पश्चिम घाट आणि अरबी समुद्र यांच्यामध्ये असलेला देवबाग हा समुद्रकिनारा एक लोकप्रिय बीच म्हणून ओळखला जातो. मालवणपासून नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण मुंबई पुण्याहून रोड ट्रिपसाठी योग्य आहे. इथूनच तुम्हाला dolphin safari, boat ride, snorkelling, parasailing अशा वॉटर स्पोर्ट्स अनुभवायला मिळतात. त्यामुळे देवबाग हे मालवणसह कोकण पर्यटनातील एक मोठं आकर्षण ठरते. नंबर आठ, हरनाई. हरनाई हे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेले एक सुंदर कोकणी गाव आहे. हे गाव आपल्या नैसर्गिक सौंदर्य, स्वच्छ समुद्रकिनारा, ऐतिहासिक किल्ले आणि मासळी बाजारासाठी प्रसिद्ध आहे. सकाळी आणि संध्याकाळी इथे होणारी मासळी लिलाव प्रक्रिया पाहण्यासारखी असते. म्हणूनच कोकणातील एक प्रसिद्ध फिश मार्केट म्हणून याची ओळख आहे. या गावात सुवर्णदुर्ग किल्ला देखील आहे, जो एक ऐतिहासिक समुद्री किल्ला आहे. इथून तुम्हाला निसर्गाची नयनरम्य दृश्य पाहायला मिळतात. ऑक्टोबर ते मार्च हा काळ हरनाईला भेट देण्यासाठी सर्वात योग्य समजला जातो, कारण त्यावेळेस इथले हवामान थंडगार आणि समुद्र शांत असतो. दापोली शहरापासून हे गाव साधारणतः पंधरा किलोमीटर इतके अंतरावर आहे. नंबर सात, मार्लेश्वर. मार्लेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात सह्याद्री पर्वत रांगेमध्ये वसलेले एक सुंदर गाव आहे. हे ठिकाण निसर्गसंपन्न, शांत आणि धार्मिक वातावरणासाठी ओळखले जाते. तसेच शिवभक्तांसाठी पवित्र देवस्थान आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्गासारखं पर्यटन स्थळ म्हणून याच्याकडे पाहिले जाते. हे मंदिर एका गुहेत वसलेले प्राचीन शिवमंदिर आहे, जिथे तुम्हाला नैसर्गिक दगडातून तयार झालेले शिवलिंग पाहायला मिळते. महाशिवरात्रीला इथे हजारो भाविकांची मोठी गर्दी असते.
मंदिराजवळच भव्य असा धबधबा आहे, जो पावसाळ्यात अत्यंत सुंदर दिसतो. पाण्याचा आवाज, पाण्याचे थेंब आणि धुक्यांचे वातावरण यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग मानले जाते. हे ठिकाण फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगसाठी एकदम परफेक्ट स्पॉट आहे. नंबर सहा, दिवेआगर. दिवेआगर हे कोकणातील सर्वात स्वच्छ, शांत आणि मनाला शांती देणारे ठिकाण आहे, जे रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन तालुक्यात येते. हे ठिकाण सुवर्ण गणपती मंदिर, विस्तीर्ण बीच, डॉल्फिन सफारी आणि घरगुती कोकणी आदरातिथ्यासाठी ओळखले जाते. दिवेआगारचे सर्वात प्रसिद्ध ठिकाण म्हणजे हे सुवर्ण गणपती मंदिर, जिथे एकेकाळी सोन्याची मूर्ती होती. हे मंदिर शांत, स्वच्छ आणि दिवसभर भाविकांनी गजबजलेले असते. या व्यतिरिक्त इथे तुम्हाला कुंडलिका नदी व समुद्र यांचा संगम, पक्षी निरीक्षण, आंबा तसेच काजूच्या बागा पाहायला मिळतील. श्रीवर्धनपासून दिवेआगर हे ठिकाण साधारणतः अठरा किलोमीटर इतके अंतरावर आहे. नंबर पाच, भोगवे. भोगवे गाव हे कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वसलेले एक अतिशय सुंदर आणि शांत पर्यटन स्थळ आहे. अरबी समुद्राच्या काठावर वसलेले हे गाव नैसर्गिक सौंदर्य, स्वच्छ समुद्रकिनारे आणि पारंपरिक कोकणी संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. भोगवे गावाचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे भोगवे बीच. हा समुद्रकिनारा इतका स्वच्छ आहे की पायाखालील वाळू सोन्यासारखी चमकते. तसेच या समुद्रकिनाऱ्यावर कमी प्रमाणात गर्दी असल्यामुळे इथे तुम्ही शांत समुद्र, वाऱ्याची झुळूक आणि नारळी झाडांच्या सावलीत बसून आपण निसर्गाचा खरा आनंद घेऊ शकतो. भोगवे गावाजवळ देवबाग संगम पॉइंट, तारकर्ली बीच, सिंधुदुर्ग किल्ला, निवती बीच, देवबाग बेट अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. नंबर चार, आंबोली. आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात वसलेले एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे, जे समुद्रसपाटीपासून साधारणतः दोन हजार दोनशे साठ फूट उंचीवर असून वर्षभर इथले हवामान आल्हाददायक आणि थंडगार असते. सह्याद्री पर्वतरांगेचे रत्न म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण पावसाळ्यात तर एखाद्या जिवंत चित्रासारखे दिसते. त्यामुळे उन्हाळा हिवाळा पाहता पावसाळ्यात इथे जास्त पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते, जिथे धुके, धबधबे आणि हिरवळ एकत्र पाहण्याचा मनसोक्त आनंद घेता येतो. जून ते फेब्रुवारी हा काळ आंबोलीला भेट देण्यासाठी सर्वात उत्तम समजला जातो, कारण पावसाळ्यात तिथे तुम्ही धबधबे व जंगल अनुभवू शकता, तर हिवाळ्यात फोटोग्राफी आणि ट्रॅकिंगसाठी हे ठिकाण लोकप्रिय आहे. नंबर तीन, तारकर्ली. मित्रांनो, तारकर्ली गाव हे कोकण परिसरातील रत्नागिरी जिल्ह्याच्या मालवण तालुक्यात वसलेले एक अप्रतिम समुद्री किनारी गाव आहे, जे पारदर्शक पाणी, पांढरी वाळू, स्क्युबा डायव्हिंग आणि शांत वातावरणामुळे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय बीच डेस्टिनेशन बनले आहे. ज्यावेळेस सिंधुदुर्ग हा जिल्हा भारताचा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला, त्यावेळी मालवण जिल्ह्यातील तारकर्ली या ठिकाणचे खूप मोठे योगदान होते. यावरून तुम्ही या ठिकाणचा अंदाज लावू शकता. तारकर्ली या ठिकाणी तुम्ही scuba diving, snorkelling, parasailing, banana boat ride अशा साहसी जलक्रीडा खेळांचा अनुभव घेऊ शकता. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक सुट्ट्यांच्या दिवसात, विशेषतः दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीत मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणाला भेट देतात.
नंबर दोन, किहीम. किहीम हे गाव कोकणच्या रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात वसलेले एक सुंदर समुद्रकिनारी पर्यटन स्थळ आहे, जे मुंबईपासून अगदी जवळ असल्याने वीकेंड ट्रिपसाठी मुंबईकर आणि पुणेकरांसाठी सर्वात आवडते बीच डेस्टिनेशन म्हणून ओळखले जाते. किहीमचा समुद्रकिनारा हा या गावचे मुख्य आकर्षण आहे, ज्या समुद्रकिनाऱ्यावर फिरणे, लाटांचा आवाज ऐकणे आणि निसर्गाचा आनंद घेणे खरोखरच एक वेगळा आनंद देऊन जातो. लहान लाईट हाऊस व आसपासच्या किनाऱ्याचे ट्रेक यांचा अनुभव घेणे, समुद्राच्या लाटा ऐकत वेळ घालवणे यासाठी हे गाव एकदम रिलॅक्सिंग अनुभव देते. अलिबागपासून किहीम हे गाव सुमारे दहा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे गाव कोकणातील सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र समुद्रकिनारी पर्यटन स्थळ आहे, जिथे निसर्गाचे सौंदर्य, आध्यात्मिक वातावरण आणि शांत समुद्रकिनारा या तीनही गोष्टी एकत्रित अनुभवता येतात. हे ठिकाण मुख्यतः स्वयंभू गणपती मंदिर आणि पांढऱ्या वाळूच्या रम्य किनाऱ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, जिथे दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या जवळच तुम्हाला गणपतीपुळे बीच अनुभवता येतो, जिथली पांढरी वाळू, निळासार समुद्र आणि हिरव्यागार टेकड्या पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तसेच इथला सनसेट व्ह्यू हाही अतिशय मनमोहक असा आहे. शांत किनाऱ्यावर सूर्यास्त पाहताना आपल्याला निसर्गाची खरी व्याख्या कळते. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील सर्वात लोकप्रिय दहा पर्यटन गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. कोकणात या व्यतिरिक्त अशी अनेक सुंदर गावे आहेत ज्यांचा आपण या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला नाही. लवकरच आपण यावर भाग एक आणि भाग दोन घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये आपण कोणकोणत्या गावांचा समावेश करायला हवा ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.